देगलूर येथे पशुवैद्यकीय दवाखान्याचं बांधकाम सध्या सुरू आहे आणि ते बांधकाम बांधकाम संबंधित अधिकारी आणि गुत्तेदाराच्या संगनमतानं होत असल्याची तक्रार जाकरे सरांनी केलेली आहे. जाणून घेऊया त्या संदर्भात जाकरे सरांनी. आपण तक्रार केला की हे पशुवैद्यकीय दवाखाना निकृष्ट दर्जाचा होत आहे आणि आपण उपोषणाला बसलेला आहात, तर तुमची तक्रार नेमकी कुठल्या कुठल्या विषयाची होती किंवा बांधकाम आणि अधिकारी काय विषय नेमका?
देगलूर शहरातील उदगीर रोडवर पशुवैद्यकीय दवाखान्याचे बांधकाम चालू आहे. सदरचे बांधकाम हे चार कोटी रकमेच्या जवळपासचे आहे. सदर बांधकाम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याबाबत माझ्या अगोदर अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी निवेदने दिली होती. शासन दरबारी निवेदने आहेत, पण अद्याप पावेतो कारवाई झालेली नाही. सदर बांधकामात मी पंधरा दिवस अगोदर निवेदन दिला होता, पण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंता आणि शासनाने कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही.
म्हणजे
यासाठी मला उपोषणाचा, साखळी उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागला. आम्ही गेल्या अनेक दिवसापासून इथे चौदा ऑगस्टपासून साखळी उपोषणाचा मार्ग अवलंबिला आहे. आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. अद्याप पावेतो सदर प्रकरणात उचित कारवाई झालेली नाही. आमची मागणी अशी होती की कुट्टी कन्स्ट्रक्शनचा परवाना रद्द करावा. सदरचे बांधकाम हे शेती धना शेती पशुधनाला बळकटीकरण करण्यासाठी आहे आणि हे काम अत्यंत योग्य पद्धतीचे व्हायला पाहिजे, त्या पद्धतीने होत नाही.
या बांधकामामध्ये जुन्याच विटा वापरल्याचीही चर्चा होत आहे, त्याची गजाळी असेल या संदर्भात
हां, सदर बांधकामामध्ये पायाभरणी करण्यासाठी इमारत पाडल्यानंतर ते जे काही माती आणि दगड होते त्याची पायाभरणी करून पायाभरणी करून बेसमेंट करण्यात आलेला आहे. त्यानंतर सदर याच्या अटी व नियमामध्ये असे आहे की कॉन्क्रीट मजबूत कॉन्क्रिटीकरण आणि योग्य पद्धतीचे गिट्टी वापरण्यात यावी असं जे सदरच्या अंदाजपत्रकामध्ये नमूद आहे.
मोरे सर
सदर अंदाज अंदाजपत्रकाचे कॉप्या आमच्याकडे उपलब्ध आहेत आणि बांधकाम होते वेळेस पायाभरणीच्या व्हिडिओसुद्धा चित्रीकरण केलेले आमच्याकडे उपलब्ध आहे. ठोस पुरावे घेऊन आम्ही इथे बसलेले आहोत, पण शासनाने आमच्या पुराव्याची दखल घेऊन संबंधितावर कारवाई करण्याऐवजी त्यांना पाठीशी घालण्याचा केविलवाणा प्रयत्न चालू आहे.
संबंधित अधिकारीही या गुत्तेदारासोबत मिळून आहेत कोणत्या
संबंधित अधिकारी पुरेपूर या गुत्तेदारासोबत मिळून असल्याचे हा आम्हाला दिसून येत आहे. संबंधित अधिकारी यांनी त्यांच्यावर कारवाई करण्याऐवजी त्यांना कडक पत्र काढण्याऐवजी आम्हालाच पत्र काढून त्यांनी म्हणतात की काम हे अत्यंत उत्कृष्ट दर्जाचं होत आहे, आम्ही स्वतः जाऊन तपासणी केलेली आहे. मी सांगतो की संबंधित विभागाचे कार्यकारी अभियंता जे कोणी असतील यांचे साटेलोटे झालेले आहे, त्यासाठी सदर प्रकरणामध्ये उचित कारवाई होत नाही. आमची मागणी अशी आहे की क्वालिटी कंट्रोल पथकामार्फत उच्चस्तरीय चौकशी व्हावी. त्रयस्थ अभियंता, जिल्हा पातळीवरील अभियंता, क्वालिटी कंट्रोल पथक देगलूरला यावे आणि या यांचे पायाभरणी, जुन्या सळाकी, गिजाळी यांची तपासणी करावी. अंदाजपत्रकात नमूदप्रमाणे पाण्या पाणी साठा करण्यासाठी स्टोन ड्रेनेजची व्यवस्था करण्यात आलेली आहे का, कामाच्या ठिकाणी फलक लावण्यात आलेले आहेत का, या सर्व मुद्द्यांची तपासणी करून शहानिशा करून कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
ही इमारत मुख्य रस्त्याच्या हाईटच्या लेवलच्या वर असावी असं एक अ, मागच्या वेळेस चर्चा होती, तर ती आहे का? त्या संदर्भात तोही विषय तुम्ही घेतलाय का?
तो विषय मी या, या माझ्या निवेदनामध्ये भरपूर मुद्दे आहेत, पण मी सांगतो की तुम्ही जे आता मुद्दा मांडलात ते जनतेने पाहावे, त्याची शहानिशा करावी. प्रत्येक जनतेच्या कार्यकर्त्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी त्याबाबत शासनाला नोंद द्यावी अशी मी तक्रार करावी अशी मी विनंती करतो.